नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर. बघा, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सरकारने त्यांना यावेळेस भाऊबीजेची भेट म्हणून प्रत्येकी दोन हजार रुपये देण्याचं निश्चित केलेलं आहे. त्या रिगार्डिंग त्यांनी जी आर ए काल प्रसिद्ध केला आहे. जी आर बघा, हा पंचवीस सप्टेंबरचा आहे. त्यांनी म्हटलेलं काय बघूया जी आरमध्ये. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या मानधन कर्मचाऱ्यांना सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भाऊबीजेची भेट म्हणून रक्कम मंजूर करण्याबाबत. बघा काय म्हटलेलं आहे प्रश्न शासन निर्णयामध्ये काय म्हटलं आहे. एकात्मिक बालविकास योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन सव्वीस दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात प्रत्येकी दोन हजार रुपये प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासनाने मंजूर देण्यात आलेले आहे. बघा, आपल्या जे अंगणवाडी सेविका आहे, ज्या त्यांच्या मदतनीस आहे, त्यांना यावेळेस दिवाळीमध्ये जी भाऊबीज असते त्यासाठी प्रत्येकी दोन दोन हजार रुपये देण्यात येणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी मित्रांनो या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी. बघा पुढं काय म्हटलंय. एकात्मिक बालविकास योजना सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात असून यासाठी होणारा खर्च भागवण्यासाठी मागणी म्हणजे हा त्यांचा नंबर आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना भाऊबीज भेट लेखशासन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या तरतुदीनुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी संदर्भीय पत्रान्वये मागणीनुसार जवळपास बघा चाळीस पॉईंट ओके अक्षरीमध्ये वय चाळीस कोटी एकसष्ट लाख तीस हजार रुपये इतकी निधी यासाठी मंजुरी करण्यात आलेली. बघा मित्रांनो, म्हणजे कन्फर्म यांना जे अंगणवाडी सेविका आहे, जे मदतनीस आहे, यांना कन्फर्म दोन दोन हजार रुपये भेटणार आहे. त्यासाठीचा निधीसुद्धा सरकारने मंजूर केलेला आहे. या जी आरमध्ये त्याचा उल्लेख आहे, म्हणजे तुम्हाला नक्कीच पैसे भेटणार आहे. बघा, आणखी या जी आरमध्ये एक्स्ट्रा असं काही म्हटलेलं नाही आहे. तरी सर्व अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे की त्यांना आता दोन दोन हजार रुपये सरकार भाऊबीज भेट म्हणून देणार आहे. अशाच प्रकारच्या लेटेस्ट माहितीसाठी आमच्या चॅनलला सचिन Sachins info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.